कसलं अरे बाबा, ये साईज बघा, साईज साईज बघ. ये बघ, यो बघ ना मोठा आहे बघ. गौला गौला माखवला अख्खा. ये बघ,
लवकरच जावा येतील.
गावाला वरती तीन ट्रिपल झेंडी. हे बघ, आता सगळी डवली. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण मशीनच्या साहाय्याने पाणी उपसून शिवरे पकडले होते, मोठे मोठे शिवरे. आता आज त्याच्यापेक्षा मोठे शिवरे पकडणार आहोत आणि ते पण हाताने पाणी उपसून. तर बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. 2:45 वाजता यांची गर्दी.
हो.
बघ वलगण वलगण वलगण.
तुला एक वर्ष लागते आम्हाला ते मोठं करायला, एक वर्ष लागतं.
एक काम कर, पुढच्या वेळी घेतला ना आमच्या इकडं, तुला मी फोन करेन.
हे बघ, बरोबर बाल द्या, बरोबर बाल द्या.
जाईल.
धरे धर धर पट.
काय काय रे, थांब रे.
एक नाही आला असून.
एक नाही येत.
<laughs>
युट्यूबला टाकायला कोण आहे का तो? अगं याचं बोल या.
हे बघ हाताशी टिपतान.
काय नाही.
एक नाही भेट ना.
काय व्हिडिओवाला आहे का तो? आई बा, व्हिडिओ.
ढकल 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 पटापट.
हे कोण नाही पाया तुझ्या पाया तुमची बिंदास.
ही आई जोर घातली.
असं बदनाम
हे टिप्पा पटापट कत्यात.
बाबू ही मच्छरदानी फोन
हे बघ, हे बघ कधी आणलं.
अरे मच्छरदानी फिरवा सरळ. बघा किती गर्दी पडली. आता आपला दुसरा गड्डा, एक तिकडे त्या आई हल्ली मांडली लूट. बघा किती गर्दी, 3 वाजता बघा गर्दी किती. आता तर डायरेक्ट मच्छरदानी सांगली का नाही आई. आता इकडे गेली सुरुवात. यो बघ शिवरा बघ, साईज बघ,
यो पण मोठा.
हे बघ कसलं र बाबा, ये साईज बघा, साईज साईज बघ, शिवराची साईज बघ कसली आहे.
एक नंबर आहे बघ.
आता आलो बाहेर, आता आलो बाहेर, आता आलो बाहेर गणेश.
बाहेर आलं, बाहेर आलं, असू हलवली हलवली असू तुझी.
आले बघ. बाय.
हो साहेब.
ये बघ, ये बघ, यो बघ कसला मोठा आहे बघ.
अरे तू काय
गौला गौला माखवला अख्खा रक खतरनाक. ये बघ कती आलं वरती.
दिनेश्वर माझा काय विश्वास नाही राहिला आता.
<laughs> ये बघ
दुसरंच जावा येतील.
गावाला वरती.
अरे उत्तम, हा बघ गेला, जाऊ दे.
ये बघ सुकव बघ, सुकव बघ, डायरेक्ट सुकव.
हा बघ उत्तम, मी पकडला.
कल्लास कल्लास अख्खा माखवलं. लूट लूट.
हे बघ.
जाऊ का ठेवायला?
ये बघ, धरा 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 धरा. हे नाही गवा.
उत्तमचा हातात येतो कोण नको मारू.
ये बघ दादासनी बघ, हे बघ, याला बोलतो अनुभव. पटापट पटापट धरते.
अरे प्रदीप, ते नंतर धर, ये धर.
सुकव सुकव, धर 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 धर. जे आला तो. ते बघ, ते बघ, जोर उठली. गौला गौला गौला.
सॉरी.
तीन तीन, ट्रिपल झेंडी, ट्रिपल झेंडी. एकदाच तीन आलं. हे बघ, एक हातात तीन कारलं तापून. हे बघ जोर बघ, एक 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 कारते प्रत्येक जागांशी जेवून येतात हे बघ. लूट लूट लूट.
तोंडाला धरा तोंडाला. गारपोरातच भेटेल.
दाबाचा तर घाला. हा ते दाबाचा. अरे बाबा आत्ता पडलं असतं, आत्ता पडलं असतं बघा. ये बघा, ये बघा सुकवालन बघा,
हा ये बघ, ये बघ.
ये बघा सुको बघा. तो बघ डायरेक्ट आताशी वरती, तू बोल आताशी वरती. <laughs>
उडा उडा.
या सुरतला भेटला. कडक आहे पीस, कसला मोठा आहे. <laughs> ये बघ सुकवा. ये
कल्पेश बघू का? नाही मोठा आहे.
अरे कल्पे काही आपल्या गोट्या काहीतरी धर, बॅटरी हातात धरायला आलाय. हा या आई तर खलास भरले ना, भरला ना, टॉप भरला का नाही? नाही भरला अजून.
लई जोर लावतोय. हा हे बघ 120 काम 25. केवढा आहे तो? हा
फर्स्ट आहे. हे बघ अजून बारीक कती आहे, बारीक साठी जनता आहे इकडं टिपतीन सगळा. या आई इथं खाल्ला अख्खी वाडी झाली बघा. हे बघ
अरे इथं आहेत बघ माकरा किती.
<laughs> तांबी एकरा काय बघ, यो बघ डोचू करलाय बघ, हे बघ, यो बघ डोचका करलाय बघ, मोठा आहे बघ. बेकार गावला. दुसरा एक, दोन गावलं डायरेक्ट बघ हातान, दोन हातान दोन. काम 25.
अरे त्याला दाखव.
आई बाई यानी तर
अरे तू इकडे बघ,
इकडं बघ.
खल्लास खल्लास. आठपस नाही रे तू आज ती माझे काय येत तू. हे बघ, हे आहे काय तरवळून बघ, हे बघ कधी तरवळून बघ या. यो बघ सुकवस या अखर धरतान या जागावर करते.
बघ तू आता, मला तरी काय माहिती.
भरली काय रे? कोण भरली? अरे बाई कोण भरली का नाही?
हे बघा, हे बघा बाबा बाई बघ.
यार तू काय, हे बघ गोण अर्धी झाली, अर्धी झाली. तर अजून भरेल, तर अजून बघ. लूट ऑफर चालू आहे, लूट ऑफर.
तू नाही ना गोट्या.
यो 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 अरे तू बघ तू, अरे राज्य हे सुकवालं. चला आता पाग मारताना. ओम काय ऐक नाही. चला आता लय दिलं, चापून चापून लय दिलं, तर बोलता आता पागाशी करते काम 25. हल्लास ते बस.
दगडाविषयी देवर असते खाली तो मोठा आहे.
यो बघ, यो बघ, जितारा जितारा जितार कटव बघत कटव.
डंबेल भरून पाग. आता ओलिंजे वटिंग जेलन सगळं. हे बघ पक्का शेणारात. हे बघ वर्षी खवली वर्षी आले ना वर्षी
बारकी होती.
वर्षी कसले आले ना बघ. वर्षी कलशी सगळे कसे आले हो बघ. वर्षी बाहेर निघला बघ. यो बाहेर आहे बघ एक जेला बघ आजीला ओलिंजेला बघ. यो बघ यो बघ. आलं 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 डाकू आलं.
लगेच जा वरती.
गौला के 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 खड्डा दोन. आता दोन झालं, दोघां खड्ड्यांचं काम करून झाला. आता ये साईडला एक आहे. आला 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 असून आलाय असून आलाय आला इथं तो कोणतो
वाघेरे.
ए धर वाघेरे.
ते घेत नाही.
खवली आहेत खवली. हे सुको अटकलाय. जेला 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 गौला गौला जेला गोट्या गोट्या
जिलबे धरतो, जिलबे बाबा.
हे वाले सगळं एके साईडशी सगळं टिपतान ज्याही प्रत्येक आहे बघा. हे काय करतात बारीक असं डाकू बिकू जातात. धरा धरा पटापट. चल गोट्या बघ, गोट्याला माणसा लागतान, मजुरीची माणसं लागतात भाऊ धराला.
मदुरशी
किती मोठा आहे बघ. कार आहे अरे पण उचल तो बघ जरा खरं. का
गेला खालून गेला.
ही बघ जनता आली. तो बघ सुको बघ सुको माझ्या बघ ही बघ जेला ये बघ झोर घातली आता, झोर आमचा धरून झाला, आता आम्ही झोर घातली. धरा बस, धरा बस. 3:30 वाजता, सकाळचे 3:30 वाजता जोर. तो तखरच जावाचा त्याला.
उतरणी कसा आला? पकड पकड त्याला.
टाक पटकन पिशवीन. या बघ जोर घातली जोर. हे आता ये खड्डन तर ये खड्डन पण हात बोलत लागलं उराला डगरान वशीचे त्या. आणि तर हे बघ हल्ली आता इकडचा पाणी उपसाला घेतलाय,
कमॉन कमॉन दिनेश मालसुरे.
मशीन लावल्यान.
अरे बाबा लांब लांब.
हा, लय लांब टाकला, लय लांब. नाही, ठीक आहे.
हे बघ तिकडं उपसाचं काम चालू आहे ना, अलीकडं पाणी आटला. हे बघ पाणी उपसतंय मागं असू म्हटली ना बरोबर आसून रोवते पाणी, म्हणजे ते बारकं मासं येतात ना ते डायरेक्ट जाताना आसून.
तकडे कोण आहे रे ते?
आता झालाय पाणी कमी, असते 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 आता धरायला गेली सुरुवात.
आला पदीप काय पदीप
हे बघ वाम आहे बघ, वाम मस्त गवली बघ त्याला. दाखव म्हणा पहिले. बघ हे बघ वाम दिली आणि काढला काम. हे बघ आता झुंबड, यान पण झुंबड.
ये बघ शिवरा.
हे बघ हे बघ हे पोचा बघ, आणि पण उडली झुंबड आता. बघ आता इथं सगळी डेवली परत शेवटची लूट.
हाता त्यांना हानी ना.
द्यायला तसेच बघा आटपला आता वाजलं 4. हे बघ, आता सगळी डेवलीन. आता तो राहिलाय तोही सगळी वाडींची लोक धरतीन, त्यांची मजा शेवटची. चला तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे अशा व्हिडिओ वर्षातून एकदाच म्हणजे मे महिन्याच्या आसपास भेटतात.